यावर्डीच्या धाबेकर विद्यालयात विद्युत सुरक्षा कार्यशाळा प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र अमरावती येथील विनय बोळे व अजय बनसोड यांची उपस्थिती, विद्युत सुरक्षाविषयी केले मार्गदर्शन. येथून जवळच असलेल्या ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी एक वाजता शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या अध्यक्षतेखाली विद्युत सुरक्षा कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, प्रमुख अतिथी म्हणून गावच्या उपसरपंच सावित्रीताई मडके, संस्थेचे संचालक देविदास काळबांडे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे उपकार्यकारी अभियंता विनय बोळे व कनिष्ठ अभियंता अजय बनसोड उपस्थित होते. कार्यशाळेच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात कनिष्ठ अभियंता अजय बनसोड यांनी आपल्या घरात असणाऱ्या विद्युत संदर्भात कशी काळजी घ्यावी, घरातील आर्थिंग कसे करावे, त्यांचे फायदे व विद्युत बटणे कोणती वापरावीत जेणेकरून आपल्याला विद्युतमुळे नुकसान होणार नाही याबाबत मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या दुसऱ्या सत्रात प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे उपकार्यकारी अभियंता विनय बोळे यांनी विद्यार्थी जीवनात विद्युतपासून आपले संरक्षण कसे करावे, घराबाहेर खेळताना तसेच घराच्या स्लॅबवर खेळताना, पतंग उडवताना कोणती काळजी घ्यावी, तसेच विद्युत वापरताना पावसाळ्यात घडणाऱ्या संभाव्य घटना यांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषण शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी विद्युतविषयी इतके सुंदर आणि सखोल मार्गदर्शन केल्याबद्दल दोन्हीही मार्गदर्शकांचे संस्थेच्या वतीने आभार मानले. सदर कार्यशाळेचे संचलन गोपाल काकड, प्रास्ताविक राजेश शेंडेकर तर आभार अनिल हजारे यांनी मानले. यावेळी वर्ग आठ, नऊ व दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra news network T V चॅनलसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
साहेबांनी सांगितलं मला, भड साहेबांनी सांगितले की सहसा नव्वद टक्के घरात लोक अर्थिंग करत नाही. एम एस ई बीचा सप्लाय आला त्याच्या भरोश्यावर पूर्ण आपले उपकरणं चालू आहे. जर ते अर्थिंग आपण लावली, व्यवस्थित त्याचे निगा ठेवली तर आपले ऍक्सिडेंट होणार नाही. जे आर सी सी बी नावाचं उपकरण सांगितलेलं आहे, आहे महाग आहे. ग्रामीण परिस्थिती पाहता सगळ्यांना सहज शक्य नाही की ते वापरता येईल, पण ज्यांना कोणाला घेता येईल त्यांना वापरायचा पूर्ण प्रयत्न करा. कारण की जीव अशी वस्तू आहे कुठे विकत भेटत नाही. ज्याचा कोणाच्या घरी अशी काय घटना घडते, आता आम्हाला तर इतक्या न होतात, आम्ही जेव्हा कोणाच्या घरी किंवा कोणाचं जे ऍक्सिडेंट झाले ते पाहणी करासाठी जात असतो, त्यांच्या घरची परिस्थिती इतकी वाईट असते, करणारा धरणारा कधी चालला जाते, कधी एकुलता एक मुलगा आहे तो जाते, तर फार विचित्र परिस्थिती असते. कोणाचे जीव जाणं फार वाईट गोष्ट आहे.
आहे. तर या चुका पुन्हा पुन्हा होऊ नये आणि त्यामुळं अजून कोणाचे जीव जाऊ नये म्हणूनच आम्ही असे सेमिनार किंवा अशा छोट्या कार्यशाळा घेत असतो अधूनमधून. आणि हे पूर्ण विदर्भ लेवलवर आम्ही करत असतो, म्हणजे पूर्ण आपल्या विदर्भामध्ये जाऊन आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हे करत असतो.
पहा, तुम्हाला माहित आहे इलेक्ट्रिसिटी जी आहे, वीज सर्वांना माहीतच आहे, बरोबर आहे. विजेचा शोध जेव्हा जेव्हापासून विजेचा शोध लागलेला आहे तेव्हापासून आपण बरेच काही संशोधन केलेले आहे, शोध लावलेले आहे. यापासून नवीन नवीन उपक्रम आपण करतो, नवीन शोध लावून आपल्या जीवनासाठी आवश्यक असे बरेचसे उपकरणं आपण शोधून काढले आहे जे आज विजेवर चालतात आणि त्याचा आपण आपला उपभोग घेत असतो आपल्या जीवनाला सुखकर करण्यासाठी, बरोबर आहे, सोयीस्कर करण्यासाठी की आपले कामं लवकर झाले पाहिजे, आपल्याला काही सोयी सुविधा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.